ब्रह्मणे नमः। पञ्चदशोऽध्यायः। श्रीभगवानुवाच। ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्। अधश्च चोर्ध्वं प्रसृता सस्यशाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला। आदर्शमूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके। न रूपमस्य ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न न च सम्प्रतिष्ठा। अश्वत्थमेनं सुविरूढमूलमसङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः। तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी। निर्माणमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिरुद्धकामा। द्वन्द्वैर्मुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्ति मूढा पदमव्ययं ते। न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः। यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम। ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः। मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः। गृहीत्वैतानि संयान्ति वायुर्गन्धानि वाशयत्। श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च। अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते। उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं। विमूढान्यनुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा। यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्येव स्थितं। यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः। यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं। यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकं। गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा। पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः। अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्।
बस बस. अं, तुझं नाव काय?
अवधूत सोमनाथ पवार.
बरं, कशातलं आहे? तुला कोणी शिकवलं?
ए अरे, बर्थडे कोणाचा आहे आज आहे का अजून?
कोणी शिकवलं?
मला मी नाही का उन्हाळ्याच्या सुट्टीत आधी शिबिर असायचं ना, तिथं जात
हां हां.
ज्याचा बर्थडे आहे त्यांनी पुढे
असतो ना,
हो,
या.
तर दोन वर्ष झाले शिकले.
धन्यवाद. त्या मुलाला शिबिरामध्ये संस्कार मिळाले.
वा वा. आपल्या शाळेतील आज सुराबाद इयत्ता दुसरी.
ज्ञानेश्वरी लांडे इयत्ता पहिली, वेदांती इयत्ता सातवी आणि निशा खंदारे इयत्ता सहावी. या सर्वांचा आज वाढदिवस आहे. त्यांना आपण सर्वजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. म्हणा.